नमस्कार, मी स्नेहल घरपणकर, SP9 मराठीमध्ये आपलं स्वागत. तर पाहूयात आजच्या टॉप 9 न्यूज. पन्हाळा तालुक्यातील बाजारभोगाव, पोर्लेतर्फे बोरगाव, घोटवडे, भाचारवाडी, सुळे आदी गावांसह परिसरातील विविध गणेश मंदिरांमध्ये आज माघ शुद्ध चतुर्थी म्हणजेच माघी गणेश जन्मोत्सव मोठ्या उत्साहात आणि भक्तिमय वातावरणात संपन्न झाला.
माघ शुद्ध चतुर्थी म्हणजेच माघी गणेश जन्मोत्सवानिमित्त श्री गणेश मूर्तीला दुग्धाभिषेक करून आकर्षक अशी सालंकृत पूजा बांधण्यात आली होती. यानंतर दुपारी 12 वाजता श्री गणेश जन्मकाळ सोहळा संपन्न झाला. यावेळी उपस्थित महिलांनी श्री गणेशाची महती सांगणारी पाळणा गीते गायली, तर ठिकठिकाणी महाप्रसादाचं आयोजन सुद्धा करण्यात आलं होतं.
महाराष्ट्र एसटी कामगार संघटनेच्या वतीने एसटी कर्मचाऱ्यांच्या मूळ वेतनामधील विसंगती दूर करण्यात याव्यात, घरभाडे भत्ता, महागाई भत्ता, वेतन वाढीचा भत्ता याची थकबाकी तातडीने मिळावी यासह इतर मागण्यांसाठी मंगळवार दिनांक 13 फेब्रुवारीपासून एसटीच्या विभागीय कार्यालयासमोर बेमुदत उपोषणाला सुरुवात करण्यात आली आहे.
आमच्या मागण्यांबाबत आता नाही तर कधीच नाही अशी परिस्थिती निर्माण झाल्याने जोपर्यंत आमच्या मागण्यांबाबत निर्णय होत नाही तोपर्यंत आंदोलन मागे घेणार नसल्याचा इशारा यावेळी देण्यात आला.
राधानगरी येथील गणेश तरुण मंडळाच्या वतीने गणेश जयंती मोठ्या उत्साहात साजरी करण्यात आली. यावेळी गणेश मूर्तीस अभिषेक करण्यात आला, त्यानंतर सत्यनारायण महापूजा करण्यात आली. यावेळी महाआरती करण्यात आली, त्यानंतर महाप्रसाद वाटप करण्यात आला.
या महाप्रसादाला राधानगरी बनाचीवाडी, जुने पेठ, भैरीबांबर, हुडा सोन्याची शिरोली, पाडळी तसेच राधानगरीतील सर्व शाळांचे विद्यार्थी, विद्यार्थिनी, शिक्षक उपस्थित होते. या गणेश जन्मोत्सवानिमित्तच्या सर्व कार्यक्रमांचं आयोजन गणेश तरुण मंडळाच्या सर्व कार्यकर्त्यांनी केलं होतं.
सगळे सोयरे शब्दाच्या अंमलबजावणीसाठी मनोज जरांगे पाटील यांनी पुन्हा एकदा उपोषण सुरू केलं आहे. त्यांच्या उपोषणाचा आज 5वा दिवस आहे. त्यांची प्रकृती खालावली असून त्यांच्या नाकातून रक्तस्राव होत आहे. मात्र तरी देखील त्यांनी उपचार घेण्यास नकार दिला आहे. सगळे सोयऱ्यांची मागणी मान्य झाली, मात्र त्यांची अद्याप अंमलबजावणी झालेली नाही. त्यासाठी जरांगे पाटील यांनी पुन्हा एकदा उपोषणाला सुरुवात केली आहे.
मनोज जरांगे पाटील यांनी मराठा समाजाला आरक्षण मिळावं यासाठी मोठा लढा उभारला होता. अनेकदा उपोषण केलं. त्यानंतर त्यांनी मराठी बांधवांना सोबत घेऊन मुंबईच्या दिशेनं मोर्चा काढला. मात्र जरांगे पाटील यांचा मोर्चा वाशीमध्येच असताना राज्य सरकारनं त्यांची सगळे सोयरेची मागणी मान्य केली.
मागणी मान्य केल्यानं जरांगे पाटील यांनी आंदोलन स्थगित करण्याचा निर्णय घेतला. मात्र अजूनही सगळे सोयरेची अंमलबजावणी झाली नसल्यानं जरांगे पाटील पुन्हा एकदा उपोषणाला बसले आहेत. आज त्यांच्या उपोषणाचा पाचवा दिवस आहे. गेल्या 5 दिवसांपासून त्यांनी अन्नाचा एकही कण आणि पाण्याचा थेंबही न घेतल्यानं त्यांची प्रकृती खालावली आहे. दरम्यान दुसरीकडे मराठा आरक्षणाच्या पार्श्वभूमीवर आज 14 फेब्रुवारी रोजी सकल मराठा समाजाकडून महाराष्ट्र बंदची हाक देण्यात आली आहे. या बंदला राज्यातील अनेक जिल्ह्यात चांगला प्रतिसाद मिळत आहे, तर जिल्ह्यात कडकडीत बंद ठेवण्यात आला आहे.
यंदा पावसाने पाठ फिरवल्याने दुष्काळी तालुक्यांमध्ये पाणी टंचाई स्थिती वाढू लागली आहे. जत आणि आटपाडी तालुक्यातील 53 गावे आणि 392 वाड्यावस्त्यांना टंचाईची झळ बसू लागली आहे.
दिवाळीत झालेल्या अवकाळी पावसाने रब्बीला जीवदान दिले. पिके वाचली, पण पिण्याच्या पाण्यासाठी या पावसाचा उपयोग झाला नाही. राज्यात सर्वात कमी पाऊस झालेल्या जिल्ह्यांमध्ये सांगलीचा समावेश आहे. दुष्काळी जत आणि आटपाडी तालुक्यातील गावांना टँकरने पाणीपुरवठा करावा लागत आहे. खानापूर आणि कवठे महांकाळ तालुक्यातही टंचाई जाणवू लागली आहे. जत आणि आटपाडी या दोन्ही तालुक्यात मिळून 53 गावांना 53 टँकरने पाणीपुरवठा करण्यात येत आहे.
कोल्हापूर व सांगलीत वारंवार येणाऱ्या महापुराच्या उपाययोजनांसाठी जागतिक बँकेची समिती आज बुधवारी कोल्हापुरातील पूरग्रस्त भागांची पाहणी करण्यात आली होती. दुपारी 1 वाजता समितीतील सदस्य कोल्हापुरात येथील प्रयाग चिखली, गायमुख दुधाळी, राजाराम बंधारा येथील पाहणी केल्यानंतर सायंकाळी 5:30 वाजता जिल्हाधिकारी कार्यालयात मित्र संस्थेचे उपाध्यक्ष राजेश क्षीरसागर कोल्हापूर व सांगलीच्या अधिकाऱ्यांसोबत बैठक होणार आहे.
कोल्हापूर आणि सांगली जिल्ह्यातील महापुराचे पाणी नियंत्रण करणे, पश्चिम महाराष्ट्रातील पुराचे पाणी राज्यातील इतर दुष्काळग्रस्त भागात वळवणे यासाठी राज्य शासनाच्या Maharashtra climate resilience development programme या महत्त्वाकांक्षी प्रकल्पाला जागतिक बँकेने मंजुरी दिली आहे. तत्वतः हा प्रकल्प 3200 कोटींचा आहे. या प्रकल्पाच्या अनुषंगाने जागतिक बँकेच्या सदस्यांची समिती आज बुधवारी कोल्हापूर दौऱ्यावर येत आहे. हा प्रकल्प मित्र संस्थेच्या माध्यमातून करण्यात येत असून संस्थेचे उपाध्यक्ष राजेश क्षीरसागर, संबंधित प्रशासकीय अधिकारी आणि वर्ल्ड बँक प्रतिनिधी मिळून पूरग्रस्त भागाची पाहणी करणार आहेत.
सरोजिनी बहुउद्देशीय सामाजिक संस्था सामाजिक संस्था म्हणून बरेच वर्ष कोल्हापूरमध्ये कार्यरत आहे. यामार्फत संस्थेच्या सरोजिनी मंचचा 5वा वर्धापन दिन आज दिनांक 14 फेब्रुवारी रोजी विविध कला स्पर्धा, विशेष कार्य, कौतुक सोहळा, प्रमुख पाहुण्यांच्या उपस्थितीमध्ये समारंभ संपन्न झाला.
सरोजिनी बहुउद्देशीय सामाजिक संस्थेच्या संस्थापिका अध्यक्षा आणि आयोजक सुनीता हनिमनाळे यांच्यासह या कार्यक्रमासाठी प्रमुख पाहुणे म्हणून दैनिक लोकमतचे संपादक डॉक्टर वसंत भोसले, कोल्हापूर कॅन्सर सेंटरच्या CEO doctor Reshma Pawar, Assistant division manager LICचे राजेंद्र बंडोपंत तामगावकर, समाजसेविका मीरा राजपूत, डेप्युटी एक्झिक्युटिव्ह इंजिनियर MSEBचे अशोक विष्णू शिंदे, सुरेखा कांबळे, अध्यक्ष सक्षम फाउंडेशन कोल्हापूर, विजयसिंह भोसले, महाराष्ट्र व्यवसाय प्रशिक्षण मंडळ कोल्हापूर, SP9 Marathi news चॅनलचे मॅनेजिंग डायरेक्टर सागर शिवाजी पाटील आणि इतर मान्यवर या कार्यक्रमासाठी उपस्थित होते. हा कार्यक्रम विद्याभवन विक्रम हायस्कूल या ठिकाणी संपन्न झाला.
आगामी लोकसभा निवडणुकीत गुन्हेगारांचा उपद्रव होऊ नये यासाठी पोलिसांकडून सराईत गुन्हेगारांवर प्रतिबंधात्मक कारवायांना सुरुवात झाली आहे. गेल्या निवडणुकीतील गुन्हेगारांची यादी तयार असून यात काही नवीन गुन्हेगारांची भर पडली आहे.
सराईत गुन्हेगारांवर प्रतिबंधात्मक कार्यवाही करून अवैध व्यवसाय आणि शस्त्र तस्करी रोखण्याचे आदेश पोलीस अधीक्षक महेंद्र पंडित यांनी सर्व प्रभारी अधिकाऱ्यांना दिले आहेत. निवडणुकांमधील गैरप्रकार टाळण्यासाठी पोलीस आणि जिल्हा प्रशासनाकडून निवडणूक जाहीर होण्यापूर्वीच तयारी सुरू होते. दारूची तस्करी, अवैध विक्री, शस्त्रांची तस्करी, वाढती गुंडगिरी यासह अवैध व्यवसायांमुळे निवडणुकीवर परिणाम होऊ शकतो. हा धोका टाळण्यासाठी पोलिसांकडून पूर्वतयारी सुरू झाली आहे.
माजी मुख्यमंत्री अशोक चव्हाण यांना काँग्रेसने काय कमी केले होते अशी संतप्त विचारणा सोमवारी त्यांनी काँग्रेसचा राजीनामा दिल्यानंतर सामान्य जनतेतून उमटवली. ते काँग्रेस सोडतील अशी चर्चा गेल्या काही महिन्यांपासूनच होती. त्यांनी अजून भाजपला पाठिंबा दिला नसला तरीही भाजपचीच खेळी असल्याचं उघडच आहे.
सामान्य जनतेतून या दलबदलूपणाबद्दल मात्र संताप व्यक्त झाला. अशा नेत्यांना आता जनतेनेच धडा शिकवला पाहिजे अशी सार्वत्रिक भावना लोकांतून व्यक्त झाली. तत्वनिष्ठा केवळ भाषणापुरतीच, केवळ सत्तेबाहेर राहायला लागते म्हणून जर अशोक चव्हाण यांच्यासारखी व्यक्ती रणांगणातून पळ काढत असेल तर मग तत्वनिष्ठा या गोष्टी भाषणापुरत्याच राहणार आहेत. खेदाची बाब म्हणजे विरोधी पक्षाची ताकद कमी होऊन विरोध मावळण्याची शक्यता आहे. ही बाब लोकशाहीला धोकादायकच म्हणावी लागेल.
आजच्या टॉप 9 न्यूज इथे संपल्या. पुन्हा भेटूत नव्या बातम्यांसोबत. तोपर्यंत तुम्ही पाहत रहा SP9 Marathi, your time your news. धन्यवाद.